शिवसेना शिंदे गटाचे आमदार व राज्यमंत्री आशिष जयस्वाल हे आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांचे गोंदियात आगमन होता शिवसेना जिल्हा प्रमुख मुकेश शिवहरे यांनी भव्य बाईक रॅली काढत शिवसैनिकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. आशिष जयस्वाल हे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा सहपत्नी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता शिवसैनिकांनी त्यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. तर गोंदिया येथील शासकीय विश्रामगृहात गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची भेट घेत स्वागत केले. तर यावेळी मंत्री आशिष जयस्वाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी माझ्यावर ज्या ज्या विभागाची जबाबदारी दिली आहे ती योग्यपणे पार पाडणे, कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री होणे हे माझे ध्येय असल्याचे सांगितले.
जवळ आहे आपण.
कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं तरी आवडेल, नाही दिलं तरी माझ्याकडे जे काम दिलेलं आहे ते पुऱ्या महाराष्ट्राच्या विकासाचं दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा जे काही अपेक्षित आहे त्या सर्व नवीन योजना आता पुढील शंभर दिवसामध्ये आम्ही सं-, जे संकल्प केलेला आहे, पहिल्या शंभर दिवसामध्ये अनेक प्रभावी निर्णय प्रत्येक विभागाचे आम्ही घेत आहोत आणि सर्वात जास्त प्रभावी निर्णय मी माझ्या वतीने सरकारला प्रस्तावित करणार आहे.
त्यामुळे येत्या काळात गोंदिया जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून कोण लाभतो याकडे आता सर्वांचे लक्ष वेधून आहे.